शिरोळमधील पाणीपुरवठा सुरळीत करा अन्यथा पुन्हा आंदोलन, धनाजी चुडमुंगे. 2 दिवसात एक दिवस आड पाणीपुरवठा, मुख्याधिकारी प्रचंडराव. गेल्या काही दिवसापासून शिरोळ शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. 8-8 दिवस पाणीच येत नसल्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. पालिका प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे अशी परिस्थिती उद्भवली आहे. तसेच पुढचे 4 महिने शहरात मुबलक पाणी मिळावे याकरता शिरोळ नगरपरिषद प्रशासनाच्या वतीने 8 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत करावा अन्यथा पुन्हा आंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी दिला. तर 2 दिवसात शहरात एक दिवसाआड नियमित पाणी पुरवठा केला जाईल असे आश्वासन पालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनी आंदोलनकर्त्यांना दिले. शहरात मुबलक पाणीपुरवठा व्हावा यासाठी नागरिकांच्या वतीने गुरुवारी येथील शिवाजी चौकातून शिरोळ पालिकेवर घागर मोर्चा काढण्यात आला. आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे बोलताना म्हणाले की यावर्षी पाऊस कमी पडल्याने कोयना धरण 100% भरले नव्हते. त्यामुळे यावर्षी उन्हाळ्यात पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. शिरोळ गावाला आधीच 2 दिवसानंतर पाणी मिळते, त्यात पाणी टंचाईच्या सुरुवातीच्या टप्प्यातच आता 8-8 दिवसानंतर पाणी दिलं जात आहे. ज्या प्रकारे दुष्काळी भागात पाण्याची परिस्थिती असते तशी परिस्थिती शिरोळची या पालिका प्रशासनाच्या चुकीमुळे निर्माण झाली आहे. 2 नद्या असलेल्या गावाला 8 दिवसांनी पाणी मिळते हे कोणाला सांगून पण पटणार नाही, पण नगर परिषदेचा अनागोंदी कारभार आणि कर्मचाऱ्यांचे जनतेशी देणं घेणं नसणं यामुळे शिरोळवासियांना त्रास होत आहे. नगर परिषद एक महिना कर उशिरा भरला म्हणून 2% व्याज लावते, कारण तशी कायद्यात तरतूद आहे म्हणून. तसं नागरिकांना दररोज पाणी देणं ही सुद्धा नगर परिषदेची कायदेशीर जबाबदारी आहे, ती मात्र पार पाडली जात नाही. यामुळे पाणी पुरवठा सुरळीत करावा अन्यथा पुन्हा नगर परिषदेवर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. यावेळी मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनी तांत्रिक कारणामुळे पाणीपुरवठा विस्कळीत झाला होता, पण येत्या 2 दिवसात शहरात नियमित एक दिवस आड पाणीपुरवठा केला जाईल असे आश्वासन नागरिकांना शिरोळ नगर परिषदेवर पाणी पुरवठ्याचे काटेकोर नियोजन करा म्हणून दिले. घागर मोर्चा काढला. या मोर्चात श्रीकांत गावडे, शहाजी गावडे, कृष्णा देशमुख, अमोल गावडे, शशिकांत काळे, संपत मोडके पाटील, राजेंद्र चुडमुंगे, एकनाथ माने, राहुल माने, दीपक काळे, अजित देशमुख, पोपट राणे संकपाळ, बाबू मोरे यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या. Nava Maharashtra न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.
शिरोळ नगर परिषदेवर घागर मोर्चा. नदीला पाणी असून चांगला महागाईनं परिस्थिती गंजली सगळ्यांची. 8-8 दिवस चावीला पाणी येणार झाले आणि यांनी चावीला गुच्छ मारून चालल्या. यांची जबाबदारी यांनी पाळणार आणि लोकांनी मात्र त्यांची बिलं व्यवस्थित भरायची. हा कुठला न्याय?
मिळालंच पाहिजे. कर पाहिजे तर पाणी का नको? मिळालंच पाहिजे. पाणी आपल्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कर पाहिजे तर पाणी का देत नाही?
मिळालंच पाहिजे. नदीला पाणी असून चावीला.
भरून नदी व्हायला लागली. तुमच्या टॅकवेल पाणी असं आहे की दुष्काळात सुद्धा त्या डोळ्यात पाणी कधी आटत नाही. तुम्ही लोकांना इथं चुकीचं काहीतरी सांगताय आणि आपलं दोष त्या नदीवर ढकलून तुम्हाला मोकळं होता येणार नाही. नगरपालिकेकडे आम्ही कर भरायला कधी तुम्हाला अडचण केलेली नाही. तुम्ही दंडासह आमच्याकडे कर घ्यायला नाही तरी आम्ही काय हरकत घेतलेली नाही. आम्हाला पाणी दररोज पाहिजे, यासाठी तुम्ही काय करणार आहे आम्हाला सांगा. दररोज पाहिजे आम्हाला पाणी. आता ती तुमची घटनात्मक जबाबदारी आहे आणि हे मूलभूत गरज आहे पाण्याची. मग आम्हाला तुम्ही पाणी दररोज देणार आहे की नाही?
मी 45 मिनिटं सोडता सांगणार, ते अर्धा तास आम्हाला रोज सोडा पाणी चालेल आम्हाला. आता पाणी जे नदीला तुम्ही आता आता काल सोडल्याचं पाणी असू दे, त्या पाण्याने दुखणी येणार आहेत, कुणाला विचारायचं?
पाणी एवढं बारीक असतं की मोटर लावल्याशिवाय पाणी चढतच नाही.
जे.
नियोजन सगळं कोलमडलेलं आहे आणि अक्षरशः शिरोळमध्ये पाण्यासाठी लोकांची दाही दिशा सुरू आहे. आपल्या गावाला दोन नद्या दोन्ही बाजूने जाणार आहेत. नदीमध्ये पाणी आहे, नगरपालिकेकडे सगळी यंत्रणा आहे, पैसे आहेत, पण तरी लोकांना पाणी मिळत नाही. याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो होतो आणि 8 दिवसाच्या आत हे सगळं नियोजन करा करून पुढचे 4 महिने आपल्याला दुष्काळाच्या परिस्थितीला सामोरं जायचं आहे आणि शिरोळवाल्यांची गत या दुष्काळी भागासारखी होऊ नये या उद्देशानं आम्ही आता मोर्चा इथं काढलेला आहे. आता 8 दिवसात ते आम्ही एक दिवस आड तरी किमान पाणी द्यायचा प्रयत्न करतो असं त्यांनी आश्वासन दिलंय. पण 8 दिवसानंतर जर परत पुन्हा आणि 4 दिवस 5 दिवस जर पाणी यायला लागले तर पुन्हा हा मोर्चा नगर परिषदेला येणार आहे असा आम्ही आता त्यांना इशारा दिलेला आहे आणि आत्ताचा मोर्चा आम्ही तात्पुरता स्थगित केलेला आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.